राधानगरी तालुक्यातल्या खिंडी व्हरवडे या गावातल्या खिंडीचा माळ या परिसरात दिसला बिबट्या" गावात भीतीचं वातावरण तर गावकऱ्यांनी सावध राहावं ग्रामपंचायतीकडून सूचना. राधानगरी तालुका भौगोलिकदृष्ट्या जंगल परिसरात येतो, त्यामुळे अनेकदा या ठिकाणी जंगली प्राण्यांचं दर्शन होत असतं. तसंच गवा रेड्याच्या हल्ल्यात अनेक शेतकरी जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. शनिवारी रात्री 11च्या दरम्यान राहुल पाटील हे चक्रेश्वरवाडी मार्गे गावी जात असताना खिंडीचा माळ या ठिकाणी त्यांना त्यांच्या गाडीसमोर बिबट्या दिसला. त्यांनी तात्काळ खिंडी व्हरवडेतल्या काही लोकांना फोन करून याची माहिती दिली. आज ग्रामपंचायत सदस्य आणि शेतकऱ्यांनी याची माहिती घेतली असता त्या ठिकाणी बिबट्याचे ठसे दिसून आले. तर शेतकऱ्यांनी सावध राहावं अशी सूचना ग्रामपंचायतीकडून देण्यात आली आहे.
ग्रामपंचायतीचे ग्रामस्थ, मी सदस्य आहे, हे डेप्युटी सरपंच आहेत, हे अकनूरचे ग्रामस्थ आहेत. रात्री 11:30 वाजता बिबट्या इथून या रस्त्यावरून पलीकडे पास झाला. वन खात्याला आम्ही कळवलंय, पण वन खात्यानं पण आजपर्यंत आम्ही म्हणजे गव्याने आम्हाला त्रास दिलायच. आता ह्या बिबट्यांच्यामुळं म्हणजे शेतात यायचं काय नाही, लोकांनी आता अशी योजना आखली आहे की ही शेती सोडायची असा विषय झालाय. तरी वन खात्यानं याच्यावर गांभीर्यानं दखल घ्यावी एवढीच कळकळीची विनंती आहे ग्रामस्थातर्फे.
तुम्ही सदस्य म्हणून गावात काय सूचना देणार काय?
आणि गावात आम्ही म्हणजे आता सकाळपासून आम्ही अलर्ट केल्यात लोकांना, रात्रीचं फिरायचं नाही असं आम्ही गावात सुद्धा कळवलंय आणि आज संध्याकाळी पण आम्ही दौंडी देणार आहे.
वन खात्याला फोन केल्यानंतर उत्तर काय त्यांचं?
वन खात्याला फोन केला, ते बघा आल्यात काय ते, त्याचं ठस दाखवा. आता आम्ही ठस इथे येऊन दाखव काय, पण वन खात्याची जबाबदारी आहे ना त्यांनी हे ठस घेणं. त्या वन खात्यानं याचं गांभीर्यानं दखल घ्यावी आणि हे सरकारनं सुद्धा या ह्याच्याशी म्हणजे जंगली प्राण्यापासून शेतकऱ्याला वाचवावा एवढीच कळकळीची विनंती आहे.